मवाड्यामध्ये.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे, मात्र ज्या मतदार याद्या आहे या मतदार याद्यामध्ये काहीतरी डबल मतदार पण दिसत आहेत आणि आपण याद्या बघता आहात, काय सांगणार?
दुबार मतदान झालं, दुबारचा विषय नाही, पण ज्या प्रभागामधले प्रत्येक प्रभागाचे 2-2 हजार 3-3 हजार नावं शेजारच्या प्रभागात गेलेत. मग ज्या लोकांना उमेदवारी करायची त्यांनी उमेदवारी कशी करायची? ह्या लोकांच्या मागं पुरावे जमा करत फिरायचं. प्रशासनाने मतदान याद्या ह्या सविस्तर छाननी करून करायला पाहिजे होत्या, जेणेकरून मतदार यादी ही पद्धतशीर झाली असती. आता आमचं प्रभाग क्रमांक 18मधील कमीत कमी 2000 नावं, प्रभाग क्रमांक 16मध्ये 1000 1800 18,000 नावं गेले, प्रभाग क्रमांक 17मध्ये आणि रामेश्वर कॉलनी 19मध्ये आमच्या इथलचे 600 नावं गेलेले आहेत. मग ते कसे कलेक्ट करायचे आम्ही? आणि जर प्रत्येक नागरिकांनी एकच अर्ज द्यायचा तर एवढे नागरिक आणायचे कुठून? कोणी कामाला जातं, आमचा सुप्रीम कॉलनीचा प्रभाग हा कामगार लोकांचा आहे, हमाली करता आणि मजदुरी करता, ते लोक कसे काय येतील? म्हणजे आमचे जे उमेदवारी करायची त्यांचे तर आमचे नावं गेली इकडं तिकडं, किंवा किती मेहनत घ्यायची?
हे काही दुबार मतदार पण यामध्ये दिसून येत आहे, काय सांगणार?
हां, दुबार मतदान तर शासनाने त्यांची प्रोसेस केली पाहिजे ना, कमी करायची, हे शासनाचं काम राहील.
आता काय हॅरेसमेंट नेमकी होती आपली?
हॅरेसमेंट नेमकी असे की आमच्या प्रभागाचे 2000 नावं इतरत्र प्रभागात गेले, ते आमच्या प्रभागात आले पाहिजे. शासनाने त्यांच्या माणसांची टीम नेमली पाहिजे आणि त्यांनी सविस्तर हरकत आणि ह्या याद्यांची केली घेतली पाहिजे.
कुठल्या प्रभागात गेले आपले नावं?
सुप्रीम कॉलनी प्रभागाचे आमचे नावं प्रभाग क्रमांक 19ला गेले, प्रभाग क्रमांक 16 अयोध्यानगरला गेले. अयोध्यानगरला गुरुकुल नावाचा एक कॉलम आहे, पण ते गुरुकुलचे लोक पूर्वी सुप्रीम कॉलनीच्याच शाळेत मतदान करायचे आणि जसं की सुप्रीमच्या लोकांनी मतदान यादीत नाव टाकलं म्हणजे ते सविस्तर मतदान आयोगाकडून ते त्या यादीत येतं, पण गुरुकुलच्या यादीत समाविष्ट होतं आणि गुरुकुलमध्ये ते सुप्रीमचे लोक गेल्यामुळे ते आता बी मतदार त्याच प्रभागात गेले, म्हणजे सुप्रीमच्या नगरसेवकाला ते मतदान होणार नाही त्या 1000 लोकांचं.
नाव सांगा आपलं.
चंद्रकांत अण्णासाहेब बापसे.
ठीक.